हाय मित्रांनो, कसं काय बरा? हा, मी आली आहे तुमच्या गावाला, नागपूरला. हा, ये बाळा, बस इकडे बस. तू पण नमस्कार कर मंडळीला. कर कर नमस्कार.
हॅलो, नमस्कार.
मंडळी.
मंडळी.
कसं काय तुम्ही बरा?
अच्छा.
अरे, तू बरा असा सांग.
बरं.
हां, आता आम्ही काय कुठे आले माहिती का? नागपूरला आले आणि एक हप्ता झाला आम्हाला. आणि हॉटेल बघा ना, हॉटेलमध्येच आहे मी. हे बघा, सगळं पसारा बिसारा पडलाय. हळू नको रे. हे बघा, किती मोठ्या एन्जॉयसाठी आले आम्ही. काय, आम्ही गावाला तर जाणार नाही, गावाला गेलेच नाही ना आम्ही. मग काहीतरी तर पाहिजे ना. शाळाची सुट्टी झाली, मग पोरांना कुठेतरी फिरायला घेऊया, कुठे कुठे जाऊया. तिथे नवरा चड्डीमध्येच आहे. नाही, तो दाढी करतो, दाढी. तो आता ऑफिसला मधून आला. हा, इकडे पण त्याच्या ऑफिस आहे ना इथे, मग तिकडेच जातो. आणि सगळे पसारे असारे पडले. आता चाय किती दिवस झाले आम्ही चाय नाही मागितलं होतं, कारण की खूप महाग होता. आज पहिल्यांदा चाय मागितलं. आता ते पण आलं टाईमवर ना. मग एक कप टी आणि दोन्ही बाटून घी, आम्ही दोघीच घेणार आहे. मग काय, पाणीची बॉटल पण आम्ही इथून नाही घेत, सगळे बाहेरून आणते, कारण की महाग जास्त देतो. काय आहे, एक पाणीची बॉटल 20 रुपयाची, ते 200 घेते. मग कोणाला आवडेल? आम्हाला तर नाही आवडत बाबा एवढं महाग. मी काय करते माहिती का, जेवणसाठी ना पोरांना घेऊन रिलायन्समध्ये तिथे जाते, शॉपिंग करते आणि तिथे बाहेर ते फास्ट फूड वगैरे असते ना, तिथे जेवून घेते आणि पोरांना पण देते. आणि आज डी मार्टला गेली होती. आज डी मार्टच्या तिकडे बाहेर खाऊन घेतलं आम्ही. इथे तर एक फूड घेणार तर 1000 रुपीज लागेल. मग काही नाही आम्ही यूज करत. आणि काय रे बाळा, सांग काहीतरी. काय बोलायला येतं की नाही तुला?
येते पण.
बोल ना.
नाही माहिती मला. मला फोन बघायचे.
फोन बघायचे. बघा, अशी पोरे. मग आता 2 दिवस अजून राहणार आहे, नंतर निघून जाणार आहे, कारण की बहुत दिवस झाले आहे. पैसे लागते आम्हाला. आता गावाला गेली असती ना की पुढच्या महिन्याला आली असती. म्हणजे मी पुढच्या महिना म्हणजे मेमध्ये आली असते. पण आता काय, हॉटेल आहे, हॉटेलचे पैसे लागते, मग आम्ही निघून जाते. आम्ही गाडीवरून आले, म्हणजे स्वतःची गाडी होती, तिथून बसून आले आम्ही आणि आता निघून जाणार. चला, आता हे छोटीशी व्हिडिओ टाकते आणि बघून घ्या. चला, हां, नमस्कार, बाय बाय.